आजच्या वेगवान तंत्रज्ञानाच्या युगात कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे ए आय हा विषय चर्चेचा केंद्रबिंदू ठरला आहे. मानवी विचार, निर्णय क्षमता आणि शिकण्याची प्रक्रिया यंत्रांना देण्याची ही क्रांती मानवजातीसमोर एकीकडे मोठ्या संधी उघडते आहे, तर दुसरीकडे भीतीची छाया देखील निर्माण करते आहे. ए आयमुळे कामाची गती वाढते, कार्यक्षमता वाढते आणि जटिल समस्या सोडवण्याचे नवे मार्ग मिळतात. पण त्याचबरोबर या तंत्रज्ञानाचा अनियंत्रित वापर समाजासाठी धोकादायक ठरू शकतो, अशी शंका व्यक्त केली जात आहे. ए आयचे गॉडफादर मानले जाणारे डॉक्टर जेफ्री हिंटन यांनीच गुगलमधील पदाचा राजीनामा देत ही चिंता मांडली. त्यांची भीती अशी आहे की ए आय हळूहळू मानवी नियंत्रणाच्या पलीकडे जाऊ शकते. त्यांच्या या विधानाने डायनामाइट शोधून पश्चाताप करणाऱ्या अल्फ्रेड नोबेलची आणि अणुबॉम्ब तयार करून खेद व्यक्त करणाऱ्या ओपनहायमरची आठवण जागी केली. एकदा तंत्रज्ञान बाहेर पडलं की त्याचा परिणाम नियंत्रित करणं कठीण असतं, ही वस्तुस्थिती त्यांनी अधोरेखित केली. कृत्रिम बुद्धिमत्तेचे संभाव्य धोके गंभीर आहेत. नोकऱ्यांवर होणारा परिणाम सर्वाधिक चर्चेला जातोय. अनेक तज्ज्ञांच्या मते पुढील काही दशकात मोठ्या प्रमाणावर नोकऱ्या नाहीशा होऊ शकतात. पत्रकारिता, लेखन, छायाचित्रण, वित्तीय सल्ला यांसारख्या सर्जनशील क्षेत्रांत देखील ए आयची ताकद मानवी क्षमतेला मागे टाकू लागली आहे. त्याचवेळी खोटी माहिती, डीप फेक्स, बनावट व्हिडिओ, खोटे संदेश या माध्यमातून समाजात गोंधळ माजवण्याची शक्यता वाढते आहे. आणखी भयानक बाब म्हणजे ए आयचा वापर करून विकसित होणारी स्वयंचलित शस्त्र, ड्रोन स्वार्मसारखी यंत्रणा, ज्यांना थांबवणं जवळपास अशक्य आहे. ह्यामुळेच Elon Musk, Bill Gates, Joe Biden, Rishi Sunak यांसारखे जागतिक तंत्रज्ञ आणि नेतेही ए आयबद्दल गंभीर चिंता व्यक्त करताना दिसत आहेत. ए I ethics या विषयावर विशेष समित्या, कायदे आणि जबाबदारीची चौकट निर्माण करण्याची गरज आता प्रकर्षाने अधोरेखित होत आहे. जर या तंत्रज्ञानाला योग्य नियमन नसेल, तर त्याचा समाजावर होणारा परिणाम विनाशकारी ठरू शकतो. तरी देखील ए आयचे सकारात्मक पैलू नाकारता येत नाहीत. आरोग्यसेवा, शिक्षण, शेती आणि उद्योग क्षेत्रात यामुळे मोठा बदल घडू शकतो. रुग्णांचे निदान सोपे आणि जलद होऊ शकते. शेतकऱ्यांना हवामानाचे अचूक भाकीत मिळू शकते. विद्यार्थ्यांना शिकण्याचे नवे मार्ग मिळू शकतात. खरी कसोटी अशी आहे की माणसाने स्वतः तयार केलेल्या या साधनाला नियंत्रित ठेवत त्याचा उपयोग मानवी विकासासाठी करायचा की त्याला हाताबाहेर जाऊ द्यायचं. उत्तर केवळ तांत्रिक उपायांत नाही, तर मानवी मूल्ये, जबाबदारी आणि नैतिकता यात दडलेले आहे. शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी फक्त माहिती गोळा करणं थांबवून स्वतंत्र विचार, चिकित्सक दृष्टिकोन आणि सर्जनशीलता विकसित करण्यासाठी या साधनांचा उपयोग केला तर ए आय हा शाप ठरण्याऐवजी संधींचं नवं दार ठरू शकतो. त्यामुळे या प्रवासात सजगता, नियमन आणि मूल्यांची जोड असेल तरच कृत्रिम बुद्धिमत्ता मानवासाठी वरदान ठरू शकेल.